शुभ सकाळ. सकाळचे वाजले आहे 8 आणि आम्ही आलेलो आहे शेतामध्ये, कारण शेतामध्ये कडवाळाला पाणी पण द्यायचं होतं आणि औषध मारायचं होतं. तर आता मी चालले होते मोटर चालू करायला आणि हे जोडीत होते पाईप, कारण पाईप गवताला खोललेला होता इथे गवताला पाणी देण्यासाठी. तो आता वरती कडवाळाला जोडून घेत आहे आणि मी चाललेली आहे मोटर चालू करायला. तर बघू शकते इथं कडवाळ गवत आहे, तिथूनच रस्ता आहे जाण्यासाठी शेतातूनच, असं वावरातूनच. तर आता मी पोचले होते विहिरीत, कारण विहिरीला आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे आता पाणी खूप खोल खोल गेलेलं आहे. तर मला करायचे सिंगल फ्यूज मोटर चालू, कारण थ्री फ्यूज लाईट येणार होती थोड्या वेळाने 11 वाजता. तर इथं बघू शकता विहिरीमध्ये खूप खोल पाणी आहे. पहिलं पाणी असं उंजळणी घेता येईन एवढं होतं, पण आता काय एवढं पाणी राहिलेलं नाही आहे, कारण पहिलं पाटाला पाणी वगैरे होतं. तर आता आले होते मी. तर बघू शकता मग एवढी मका होती, तर मका सर्व संपलेला आहे. सर्व मका एंड करून आता इथे पुन्हा कडवाळ पेरायचं आहे वावर नीट करून. तर त्यानंतर बघू शकता इथं कडवाळ आहे, तर कडवाळाला यांनी पाणी लावलेलं आहे आणि मला औषध मारायचं आहे. तर हे बघा कसे पंप घेऊन आलेले आहे, पंप भरून देणार आहे मला मारण्यासाठी. तर इथे बघा औषध फोडून घेत आहे, तोपर्यंत कडवाळाला पाणी जाईल, कारण थ्री फ्यूज लाईट आली की सिंगल फ्यूज मोटर चलत नाही, कारण जास्त पाणी मारीत नाही. तर यांचं झालेलं आहे पंप भरण्याचं काम. पंप भरून मला तर माझा व्हिडिओ काढा म्हणून यांच्या संग मी बोलत होते. म्हणजे नाही, मी तुझा व्हिडिओ काढणार नाही, तुला जसं करायचे तसं कर. तर इथे बघा यांनी पंप उचलून दिलेला आहे मला, तर मी मारीत आहे औषध. तर इथे पेरलेलं आहे कडवाळ. तर कारण कडवाळ पेरलं की 48 तासामध्ये तणनाशकाचं औषध मारावं लागत असतं. तर त्यानंतर गवत वगैरे काही उगत नाही, माहिती नाही, कारण मकाला मारलं होतं त्यावेळेस मकामध्ये अजिबात गवत उगलेलं नव्हतं. तर इथं बघू शकता माझा पंप मारून झालेला आहे. मिस्टर मोबाईल बघत बसलेले आहे, माझ्या पाठीवरती दिलेला आहे पंप. मला म्हणतात तुला काही काम आहे तेव्हा तेवढं काम कर, खाण्याजोगं तरी काम कर. तर माझी करीत होते मस्करी. तर आज आम्ही दोघं जोडीने आलेलो होतो, तर सर्वजण विचारित होते दोघं जोडीने खूप. तर हे म्हणजे चल तुला मी फिरायला नेतो. तर बघा कसे, तर ही पावडर आहे, तर एक त्या श्रीखंडचा डबा आहे गोल, तो त्याचं माप केलेलं आहे. तर ती एकच घेतलेला आहे श्रीखंडचा डबा, तर त्यामध्ये पाणी वतायचं आहे. तर मस्त असं पाणी वतलं की ती पावडर विरघळते आणि आतमध्ये पंपामध्ये जाते. तर बघा हे माझा तिसरा पंप आहे. तर माझं इथं औषध मारून झालेलं आहे. तर मी एवढ्या रानाला 3 पंप मारून घेतलेले आहे. तर आता माझं झालेलं होतं पंप मारून, मी निघाले घरी. पण यांचं काय मोबाईल बघण्याचं काय थांबत नव्हतं, ते बसलेले होते झाडाखाली. तर आता मी आले होते घरी. घरी येऊन मला गुरांना पाणी वगैरे पाजायचं होतं.
तर त्यानंतर मग मला आंघोळ वगैरे करायची होती, तर गावात पण जायचं होतं. तर घरी येऊन मला चकल्या वगैरे करायच्या होत्या उपवासासाठी. तर इथे बघू शकता मी उपवासासाठी बटाटा आणि साबुदाणा चकल्या करून घेणार आहे. तर खूप असं वारं सुटलेलं होतं आणि खूप ऊन लागत होतं. टेरेसवरती मी जो कागद होता तो कापलेला आहे, गोणी, तर ती गोणी कापलेली आहे. आणि तर आता मी बघू शकता सर्व त्यामध्ये मी मीठ, मिरची आणि बटाटा उकडून घेतलं होतं. साबुदाणा रात्रभर भिजायला घातलेला होता. तर सर्व मिश्रण एकत्र केलं आणि आता मी चकल्या करून घेत आहे. तर एवढा काय मला व्हिडिओ काढता आला नाही, कारण खूप ऊन लागत होतं, खाली पाय भाजत होते, त्यामुळे माझा व्हिडिओ काढण्यास मूड नव्हता, कारण हात पण पूर्ण असं खराब झालेले होते. तर त्यानंतर आता माझं चकल्या वगैरे करून झालं होतं. आता मी चालले होते गावात. गावात मला ब्लाऊजचे अस्तर वगैरे आणायचं होतं, मसाला कुटायला टाकायचा होता. तर सिद्धी माझ्या पाठीमागं लागून आलेली आहे. तर तिला काही न्यायचं नव्हतं, पण रडायला लागली ती आणि बळच माझ्या पाठीमागं लागून आलेले. पप्पा मला यायचे, तर पप्पांनी बसवलेलं आहे तिला गाडीत. त्यानंतर बघू शकते तिथं मसाला, तर मसाला कुटण्यासाठी मी आलेली आहे दुकानामध्ये, तिथे जिथं कुटीतात त्या दुकानामध्ये. तर इथे गिरण पण आहे पिठाची, तिथे बघू शकता कसं दळीत कुटीत आहे मसाला. तर 3 किलो मसाला मी कुटायला नेलेला आहे. त्यानंतर मग पिहूसाठी आईस्क्रीम आणलेलं आहे. पिहूनी सांगितलं होतं मग मला आईस्क्रीम घेऊन ये. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. माझं सर्व काम वगैरे आवरलेलं आहे. सिद्धीचा काय घरी वस्तू वाट बघितली नाही.